नमस्कार मित्रांनो, आजकाल आपल्याला प्रत्येक घरामध्ये Car, टू व्हीलर असलेली पाहायला मिळतेच आणि या कारला, टू व्हीलरला इन्शुरन्स असणं हे कंपल्सरी आहे. बरेच लोक फक्त ट्रॅफिक पोलिसांचा ससेमिरा वाचवण्याकरता इन्शुरन्स खरेदी करतात, म्हणजे तो स्वस्तात मिळणारा थर्ड पार्टी इन्शुरन्स खरेदी केला जातो, कारण हा फक्त ट्रॅफिक पोलिसांचा ससेमिरा वाचवण्याकरता. परंतु मित्रांनो, हे योग्य आहे का? आत्ता थोडेफार पैसे वाचवण्याकरता आपण थर्ड पार्टी इन्शुरन्स निवडतो, परंतु पुढे जेव्हा अचानक काही अपघात वगैरे होतो, गाडीला डॅमेज वगैरे होतं, त्यावेळेस खर्च करण्याची वेळ येते, त्यावेळेस आपल्याला पश्चाताप होतो की आपण सुरुवातीलाच इन्शुरन्स निवडताना थोडे पैसे जास्त घालवले असते तर आपल्याला आत्ता पश्चाताप करण्याची वेळ आली नसती. तर मित्रांनो, गाडीकरता कोणता इन्शुरन्स योग्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गाडीचा इन्शुरन्स घेताना, Car insurance घेताना, Motor Insurance घेताना आपल्याला सर्वप्रथम ह्या गोष्टी पाहाव्या लागतील की गाडीच्या तीन प्रकारचे इन्शुरन्स असतात. यातील सर्वात पहिला इन्शुरन्स हा असतो ओडी, म्हणजे ओन डॅमेज इन्शुरन्स. या ओन डॅमेज इन्शुरन्समध्ये आपल्याला जर काही अपघात झाला तर आपल्या गाडीचं जे नुकसान झालेलं असतं त्या नुकसानाची पूर्ण भरपाई मिळते. त्यावेळेस आपल्याला समोरच्याचं जे नुकसान झालं अस झालेलं असतं, समोरची पार्टी किंवा समोरच्या गाडीचं जे नुकसान झालेलं असतं याचा खर्च आपल्याला विमा कंपनीकडून मिळत नाही. फक्त आपल्या गाडीचं जे नुकसान झालेलं असतं त्याचा जो खर्च असतो तोच आपल्याला विमा कंपनीकडून मिळतो. दुसरा इन्शुरन्स असतो मित्रांनो तो थर्ड पार्टी. हा इन्शुरन्स गाड्यांकरता कंपल्सरी आहे. या थर्ड पार्टी इन्शुरन्समध्ये आपल्याला समोरच्या पार्टीचं किंवा समोरच्या गाडीचं जे नुकसान झालेलं असतं ते आपल्या क्लेममध्ये विमा कंपनीकडनं मिळतं. त्यावेळेस आपल्याला आपल्या स्वतःच्या गाडीचं झालेलं नुकसान या इन्शुरन्समध्ये मिळत नाही. शक्यतो आजकाल पोलिसांचा ससेमिरा वाचवण्याकरता हाच इन्शुरन्स निवडला जातो, परंतु ज्यावेळेस असा काही अपघात होतो, अशी काही घटना होते, त्यावेळेस गाडी गॅरेजला गेल्यानंतर स्वतःच्या गाडीचा खर्च जो असतो आपल्याला स्वतःच्या खिशातून करावा लागतो. समोरच्या गाडीचा खर्च हा विमा कंपनी देते, परंतु आपल्या गाडीच्या नुकसानाचा खर्च हा आपल्याला स्वतःच्या खिशामधून भरावा लागतो. तिसरा इन्शुरन्स आहे हा कॉम्प्रेहेन्सिव्ह. हा इन्शुरन्स थोडा महाग पडतो, परंतु सर्वात फायदेशीर इन्शुरन्स हाच मानला जातो मित्रांनो, कारण याच्यामध्ये कॉम्प्रेहेन्सिव्ह म्हणजे ओन डॅमेज आणि थर्ड पार्टी या दोन्ही प्रकारचं कवर आपल्याला या इन्शुरन्समध्ये मिळून जातं. म्हणजे काही अपघात झाला तर समोरच्या पार्टीचं किंवा समोरच्या गाडीचं काही नुकसान झालेलं असेल तेही आपल्याला विमा कंपनी देते आणि आपल्या गाडीचं जे नुकसान झालेलं असेल ते सुद्धा आपल्याला या विमा कंपनीकडून मिळतं. आता हा Motor Insurance किंवा Car insurance खरेदी करताना आपल्याला कोणकोणते ॲडऑन्स घ्याय ॲड ऑन्स असतात मित्रांनो, ते कोणकोणते ॲड ऑन घ्यायचे आहेत कोणकोणते बेनिफिट आपल्याला आपल्या पॉलिसीमध्ये ॲड करणं गरजेचं आहे हे पाहणार आहोत. याकरता मित्रांनो काही महत्त्वाच्या गोष्टी अगोदर समजून घ्यावं लागणार आहे. यातली सर्वात पहिली गोष्ट आपल्याला पाहिजे आहे ती I D V.
I D V म्हणजे इन्शुर्ड डिक्लेअर्ड व्हॅल्यू. आपण ज्यावेळेस का गाडी खरेदी करतो, इन्शुरन्स करायला जातो, त्यावेळेस इन्शुरन्स कंपनी आपल्या गाडीची एक व्हॅल्यू ठरवते. ही व्हॅल्यू गा गाडीच्या वयानुसार ठरवली जाते. गाडी किती वर्ष वापरलेली आहे त्यानुसार ही व्हॅल्यू ठरते आणि ही व्हॅल्यू जी आहे ही डिक्रीज होत जाते. जसा गाडीचा वापर होणार त्या पद्धतीने ही व्हॅल्यू कमी होत जाते. याला डिप्रिशिएशन म्हणतात. आता हे डिप्रिशिएशन कसं होतं तर प्रत्येक वर्षीच्या वापरावरती दहा टक्के डिप्रिशिएशन पकडलं जातं. त्यानुसार गाडीची I D V G आहे ती प्रत्येक वर्षी दहा टक्केने कमी होत जाते. आता समजा आपण दहा लाख रुपयाची नवीन गाडी खरेदी केलेली आहे, तर ज्यावेळेस आपण पुढच्या वर्षी इन्शुरन्स घ्यायला जाऊ त्यावेळेस गाडीची I D V G आहे ही दहा टक्क्याने कमी होऊन ती नऊ लाख रुपयावरती येईल. ज्यावेळेस तिसऱ्या वर्षी इन्शुरन्स घ्यायला जाणार त्यावेळेस हीच I D V आठ लाख रुपयापर्यंत खाली आलेली असेल. या पद्धतीने I D व्हीमध्ये प्रत्येक वर्षी दहा टक्के डिप्रिशिएशन पकडलं जातं. हे डिप्रिशिएशन दहा वर्षानंतर I D V जो आहे तो संपून जातो. यानंतर आपल्याला थर्ड पार्टी इन्शुरन्स घेण्याशिवाय पर्याय नसतो. परंतु तोपर्यंत आपण कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स घेऊ शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला I D V म्हणजे इन्शुरन्स डिक्लेअर्ड व्हॅल्यू आपल्याला गाडीची पूर्ण किंमत ही मिळू शकते. परंतु ही गोष्ट आपल्या ॲडवायझरकडून आपल्याला सांगितली जात नाही. एक उदाहरण पाहूया. समजा आपण इन्शुरन्स घेण्याकरता एखाद्या ॲडवायझरकडे गेलो तर पहिला ॲडवायझर जो असतो तो आपल्याला पंचवीस हजार रुपये प्रीमियम सांगतो आणि तो दुसऱ्या ॲडवायझरकडे जर गेलो तर तो ॲडवायझर आपल्याला वीस हजार रुपये प्रीमियममध्ये इन्शुरन्स देतो. या ठिकाणी आपण साहजिकच जो कमी किमतीमधला इन्शुरन्स आहे तोच आपण घेणार. परंतु या ठिकाणी ॲडवायझरकडून काय केलं जातं की आपल्या गाडीची I D V G आहे ती कमी केली जाते. I D V कमी केली की साहजिकच प्रीमियमसुद्धा कमी भरावा लागतो. या ठिकाणी पंचवीस हजार रुपये प्रीमियम जो सांगितलेला असेल तो आपल्याला समजा नऊ लाख रुपयावरती सांगितलेला असेल आणि वीस हजार रुपये प्रीमियम हा सात लोक लाख रुपयावरती सांगितलेला असेल. परंतु ॲडवायझरकडून आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. आपल्याला जर आपण पंचवीस हजार रुपयाचा प्रीमियममध्ये घ्यायला तयार नसेल तर आपल्याला ॲडवायझर प्रीमियम कमी करून सांगतो, परंतु प्रीमियम कमी केलेला नसतो तर तो गाडीची I D V कमी केलेली असते. परंतु ही गोष्ट आपल्याला सुरुवातीला लक्षात येत नाही. परंतु ज्यावेळेस आपल्याला गाडीची व्हॅल्यू पूर्ण व्हॅल्यू क्लेम करायची असते त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात येते आणि त्यावेळेस आपण ज्या I D व्हीवरती इन्शुरन्स प्रीमियम भरलेला असतो तेवढीच आपल्या गाडीची व्हॅल्यू आपल्याला मिळते. तर मित्रांनो, आपल्याला I D V हा कन्सेप्ट समजला असेल तर पुढची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे N C B no claim bonus. मित्रांनो, आपण हेल्थ इन्शुरन्समध्ये पाहतो की आपल्याला नो क्लेम बोनस म्हणून जर एखाद्या वर्षी आपण क्लेम घेतला नाही तर पुढच्या वर्षी आपल्याला आपल्या सम इश्यूडमध्ये काही रक्कम वाढवून भेटते.
परंतु या ठिकाणी गाडीचं व्हॅल्यू जी आहे ती प्रत्येक वर्षी कमी होत जाते. तर या ठिकाणी मग नो क्लेम बोनस कसा मिळणार? तर या ठिकाणी आपल्याला नो क्लेम बोनस म्हणून आपल्या प्रीमियममध्ये डिस्काउंट मिळतो. जर आपण पहिल्या वर्षी गाडीचा क्लेम घेतला नाही तर दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस आपण इन्शुरन्स रिन्यू करायला जातो त्यावेळेस आपल्याला आपल्या प्रीमियममध्ये वीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळतो. तेच आपण दोन वर्ष जर क्लेम घेतला नाही तर आपल्याला तिसऱ्या वर्षी पंचवीस टक्केपर्यंत आपल्या प्रीमियममध्ये डिस्काउंट मिळतो आणि हा डिस्काउंट आपल्याला पन्नास टक्केपर्यंत मिळू शकतो. याची मॅक्सिमम लिमिट ही पन्नास टक्केपर्यंत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे ॲडॉन्स जे आपल्याला इन्शुरन्स घेताना ॲड करावे लागतात. या फॅसिलिटी आपल्याला इन्शुरन्स कंपनीकडनं डायरेक्टली इन्शुरन्समध्ये ॲड नसतात, परंतु ह्या आपल्याला सेपरेटली ॲड करून आप घ्याव्या लागतात, ज्यामुळे आपला प्रीमियममध्ये थोडीफार वाढ होते. यामध्ये पहिला ॲड ऑन जो आहे तो आहे झिरो डेप्रिसिएशन. आपण जर कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्स घेत असाल तर कॉम्प्रेहेन्सिव्ह इन्शुरन्सला झिरो डेप्ट इन्शुरन्स म्हणतात. याच्यामध्ये ऑलरेडी हा झिरो डिप्रिसिएशन ॲड ऑन जो आहे तो ॲड केलेला असतो. या ॲड ऑनमुळे आपल्याला गाडीची जी पूर्ण व्हॅल्यू आहे जी पूर्ण व्हॅल्यू आहे ती मिळते. आपल्याला यामध्ये कसलीही घट केली जात नाही, कपात केली जात नाही. यानंतरचा ॲड ऑन जो आहे तो आहे कन्झ्युमेबल कव्हर. इन्शुरन्स कंपनी शक्यतो आपल्याला गाडीचे जे रबर पार्ट असतात, फायबर पार्ट असतात किंवा ग्लास असतात याची पूर्ण रक्कम कधी देत नाही. या प्रत्येक गोष्टीची काही स्पेसिफिक पर्सेंटेज ठरलेले असतात, त्या पद्धतीने आपल्याला त्यांचा कव्हर भेटतो. परंतु जर आपण कन्झ्युमेबल कव्हर जर आपल्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये ॲड केलेला असेल तर आपल्याला या ग्लास, रबर आणि फायबर जे पार्ट आहेत यांचासुद्धा पूर्णपणे किंमत मिळून जाते. यानंतरचा महत्त्वाचा ॲड ऑन जो आहे तो आहे इंजिन कव्हर. मित्रांनो, इंजिन कव्हरमध्ये जर आपली गाडी एखाद्या वेळेस पाण्यामध्ये वगैरे फसली, जर पुरामध्ये अडकली तर आपलं इंजिनला नुकसान होऊन जातं. आग वगैरे लागली तर अशा वेळेस आपल्या गाडीच्या इंजिनचं पूर्णपणे नुकसान होतं. जर आपल्याकडे इंजिन कव्हर हा ॲड ऑन असेल तर इन्शुरन्स कंपनीकडनं आपल्या गाडीचं पूर्ण इंजिनसुद्धा आपल्याला बदलून मिळतं. यानंतरचा ॲड ऑन आहे की रिप्लेसमेंट. मित्रांनो, आजकाल आपण पाहतो की आजकाल ज्या गाड्या येतात या पूर्ण सेंट्रल लॉक सिस्टीमवरती असतात आणि या गाड्यांच्या लॉकची किंमत जर पाहिली तर ती काही लाखो रुपयामध्ये जाते. जर आपण मर्सिडीजसारख्या गाडीच्या सेंट्रल लॉकची किंमत पाहिली, सेंट्रल लॉक सिस्टीमची किंमत पाहिली तर ती आपल्याला सात ते आठ लाख रुपयापर्यंत जाते. साधी की जी असते त्या कीची किंमत आपल्याला काही हजारोंच्या घरामध्ये असते.
चाळीस पन्नास हजार रुपयापर्यंत ह्या कीची किंमत असते. आपल्या ॲडॉनमध्ये जर की रिप्लेसमेंट कवर असेल तर आपल्याला इन्शुरन्स कंपनी एकतर की रिप्लेस करते किंवा मग आपली पूर्ण सेंट्रल लॉक सिस्टीम आहे, जे संपूर्ण लॉक आहेत, हे सुद्धा कंपनीला चेंज करून द्यावे लागतात. तर मित्रांनो, हे होते काही महत्त्वाचे ॲड ऑन जे आपल्याला आपल्या इन्शुरन्स पॉलिसीमध्ये ॲड करावे लागतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.